दार उघडणार, नशिबाचा गेम पालटणार.
बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनची उत्सुकता वाढताना दिसते. काही या नव्या सीझनच्या प्रीमियर काही तासावर येऊन ठेपला आहे. त्यामुळे या सीझनमध्ये कोणते स्पर्धक सहभागी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. प्रेक्षकांचा आवडता आणि बहुप्रतीक्षित असा बिग बॉस मराठी हा शो आता नवीन सीझनसह परत येत आहे. रितेश देशमुखच्या दमदार होस्टिंगसह बिग बॉस मराठी सहाव्या सीझनला लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सीझनची प्रत्येक गोष्ट ही हटके असणार आहे. होस्ट म्हणून रितेश भाऊचं पुनरागमन. पहिले 4 सीझन महेश मांजरेकर यांनी होस्ट केल्यानंतर पाचवा सीझन रितेश देशमुखनं गाजवलेला पाहायला मिळाला. यानंतर आता रितेश देशमुख पुन्हा एकदा होस्टच्या भूमिकेत दिसणार आहेत. त्यांचा लय भारी स्टाईलमुळे प्रेक्षक या सीझनची आतुरतेने वाट पाहत आहेत. यावेळीची बिग बॉसची थीम काय असणार आहे? सीझन 6ची थीम दार उघडणार नशिबाचा गेम पालटणार अशी आहे. यावेळी घराची रचना स्वर्ग आणि नरक केली आहे. हेल आणि हेवन या प्रकारे या संकल्पनेवर आधारित आहे. बिग बॉसच्या घरात अनेक दारं उघडणार आहेत आणि प्रत्येक दारामध्ये एक धक्का असणार आहे. स्पर्धकांना अनेक कठीण आव्हानांना सामना करावा लागणार आहे. आता बिग बॉस 6 कधी आणि कुठे पाहायला मिळेल? तर प्रीमियरची तारीख आणि वेळ नुकतीच समोर आली आहे. बिग बॉस मराठी 6चा प्रीमियम 11 जानेवारी 2026 रोजी रात्री 8 वाजता पाहायला मिळणार आहे. म्हणजे आजच्या दिवशीच हा प्रीमियर पाहायला मिळणार आहे. या दिवशी प्रेक्षकांना घरातील सदस्यांची पहिली झलक पाहायला मिळणार आहे आणि कोणत्या स्पर्धकाची नावे यामध्ये चर्चेत आहेत ते अद्याप अधिकृत नाही झालेलं आहे. सोशल मीडियावर काही नावांची जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. यामध्ये सागर करांडे, राकेश बापट, दीपाली सय्यद, करण सोनवणे, संकेत पाठक, अनुश्री माने यांचा समावेश आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.